आपल्याला एक ॲक्टिव्हिटी घ्यायचं आणि त्याचं नाव आहे जी टांगलेली वस्तू आहे. काय टांगलेलं आहे? हां, त्या बॉलला तुम्ही उडी मारून टच करायचा आहे आणि त्यासाठी मी पहिल्यांदा बोलवतोय वेद. थांबा. वेद ये, चल. वेद ये, चल बघूया.
इथून इथून बघा इकडे.
वेद, व्यवस्थित पटकन उंच उडी मार, उंच उडी मार. अरे देवा देवा. चला, अजून कोण येत आहे? या या, चला, प्रयत्न करायचा, पहिल्यांदा प्रयत्न करायचा. या. हां, नाही. चल भार्गव, ज्याचा टच होईल त्याने जोरात टाळ्या. पुन्हा.
जा परत लागलं पाहिजे. हात लाव.
अरे तिथूनच उडी मार, तिथूनच उडी मार.
त्यांशी जाण्याचं. अरे निघत लॉक लावलं त्यांशी आहे.
जोरात टाळ्या. तिथून जागेवरूनच मारलं तर बरोबर होत आहे. चला दिव्यांशू या, दिव्यांशू. जोरात टाळ्या लागल्या. आता देवर्ष ये. देवर्ष नाही. अजून एकदा प्रयत्न कर. नाही. चला.
हे सारखा बस.
चला अनुराज जयराम मोकल, बघूया काय करतात. नाही. पुन्हा प्रयत्न कर. अरे नाही. चला बघूया.
झाली नाही अर्पित?
नाही जमला. अर्पित, उंची कमी आहे. चला लवकर.
प्रयत्न मस्त.
चला लवकर. रियान वैभव, आज बड्डे आहे, जोरात टाळ्या वाजवा. साहेबांचा बड्डे आहे तरी ते शाळेत आलेले आहेत. बघा किती शाळेची काळजी. चला, कोण येते अजून मुलींपैकी? मुलींपैकी, मुलींपैकी.
या.
चल, उडी मार.
उडी मार.
चेंडूला हात लागला पाहिजे. मार, पुन्हा प्रयत्न कर. नाही जमत. चला.
शौनक ये. कोणाला जमलं?
शौनकला जमायला मुश्किल आहे. अरे अरे, अरे, शौनक.
मार उडी, मार उडी. मार अजून.
तू किसी काम का नहीं रे ना शौनक.
ए, रियांशी या.
शौनक, जरा एक वर्ष वाट बघायला लागेल. रियांशी, रियांशी भी कुछ काम की नहीं.
उंची नाही.
चला, आता कोण येईल?
हो, मी कट केला.
मार उडी.
चला.
अरे बापरे.
मार उडी. जोरात. जा, उंची नाही जा.
चला, उंची कमी आहे, त्यांचा पोचतच नाही. कोण पोचवेल आता? ये कसा भार्गव, पुन्हा एकदा बघूया एका. अरे वा, जोरात टाळ्या वाजवा.